जाता जाता आपल्या प्रिय देवाभाऊंना इतकंच सांगणार आहे की दोन तीन गोष्टी आपण करणं फार आवश्यक असणार आहे. पहिली गोष्ट आहे, आमच्या वारी करता हरित वारीची क्रांती आपण आम्हाला करून द्यावी. सगळीकडे वृक्षांची लागवड होणं फार आवश्यक आहे. आमची चंद्रभागा आणि आमची इंद्रायणी स्वच्छ व्हावी इतकी आमची छोटीशी अपेक्षा आहे. माझी एक आणखी अपेक्षा आहे, ती म्हणजे अशी की तरुणांच्या मध्ये वाढत असलेले हे जे ड्रग्सचं प्रमाण आहे हे फार घातक आहे. अख्खा पंजाब त्यानं पोखरला गेला, महाराष्ट्र त्यानं पोखरला जाऊ नये याची काळजी घेणं शासनाचं पण अत्यंत महत्वाचं कर्तव्य आहे. चोरटेपणानं हे काम कसं होतं? कोण या रोहिंग्यांना बाहेर काढणार? या आळंदीमध्ये कुठे दिसत नव्हत्या इतक्या प्रकारचे आपल्याला दिसायला लागलेले दृश्य, आणि त्यामुळे या सगळ्या क्षेत्रांच्या मध्ये जागं राहणं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये छत्रपतींचं नाव, मराठ्यांचा खरा इतिहास पुन्हा नीटपणे येणं, त्यातनं पुढल्या पिढीची जडणघडण होणं, इतकं घडलं की बाकी सगळ्या गोष्टी आपोआप घडणार आहेत. फक्त महाराष्ट्र जागवण्याचं काम आपल्याला करायचं. आणि एक लोक महत्वाची गोष्ट आहे, आत्ता महाराष्ट्रानं जे केलं तो सगळ्या देशाला दिशा देण्याचं काम झालेलं आहे. सगळ्या देशामध्ये आता असं होणार आहे. आणि जेव्हा प्रत्येक प्रदेशातले संत जागे होतील आणि व्यवस्थेकरता अन्य समाज उभा राहील, तेव्हा आपोआप आपोआप आपल्या सर्वांच्या ज्या मनात आहे आणि आपल्या पूर्वजांच्या जे स्वप्नामध्ये होतं ते साकारेल, हा विश्वास आहे. फक्त महाराष्ट्र जागवा, जागा ठेवा, त्याला उभा करा. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले, खरा वीर पैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. आणि या महाराष्ट्राची धुरा आता आपल्याकडे आहे. आणि त्यामुळे कालो वा कारणम राज्ञाम राजा वा कालकारणम इति ते संशयो माभूत राजा कालस्य कारणम. त्यामुळे आपण घडवाल त्या दिशेनं आता महाराष्ट्र जाणार आहे. आपण तो योग्य दिशेनं न्याल ही आम्हाला खात्री आहे. त्यासाठी माऊलींची कृपा आपणाला लाभो एवढ्याकरता या ठिकाणी आपणाला आम्ही पाचारण केलं. आपण आलात, खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.